तर हे मिशोवरून एक पार्सल आलं होतं, बँगल्सचा हे मागवलं होतं मी ऑर्गनायझर. तर हे आत्ता ग्रेशूला आत्ताच बघायचं होतं, तिला बोलली मी नंतर बघूया, पण तिला ऐकायचंच नव्हतं. तर एवढ्या बँगल्स मॅडम आमच्या घालून गेलेली आहे आणि बोलली की आता तू कर, मी जाते खाली खेळायला. तर हे असंच ठेवून गेले. ह्या डब्यामध्ये असे ठेवले होते मी. आणि हे प्रत्येक वेळेला काय होतं, हे पूर्ण ओपन करून बघा आणि मग हे परत पॅक करून ठेवा, खूप प्रॉब्लेम होत होता, म्हणून मग मी हे मागवलेलं. खूप दिवसापासून इच्छा होती मागवायची, पण आता मी धाडस केलं आणि छान आलं आहे, म्हणजे कुठून डॅमेज वगैरे काही नाही आहे डबा, तर छान आहे. तर हे आता मला सेट करायचे आहेत. अजून बँगल्स आहेत ज्या सणांना वगैरे घातलेल्या, त्या बाहेरच ठेवल्यात, तर त्याही ठेवायच्या आहेत. तर बघू आता हे नंतर ठेवेन मी, आता हे सगळं आवरत बसत नाही. आणि गावाकडून आई चवळी दिली होती, तर ते मी निवडलं आता भाजी बनवण्यासाठी, पण ते इतके कमी झाल्या त्या खूप. आई बोलत होती की एवढ्याच लागलेल्या म्हणून एवढ्याच दिल्या असं बोलली. परत जाणं झालं तर देईलच आई. तर ह्या आता भाजीला होणार नाही आम्हाला सगळ्यांना, तर विचार करते मी हे उद्याला बनवायचं ग्रेशूच्या टिफिन. आणि आज गुरुवार आहे, खूप दिवसानंतर मी आज हळदीचं लेपन केलेलं आहे. गोमूत्र संपलं होतं घरातलं म्हणून मी करतच नव्हती आणि ते आणायचं आणायचं म्हणून विसरूनच राहतो, विसरायलाच होत होतं. त्याच्यामुळे आज म्हटलं ठीक आहे, आज पाण्यामध्ये का होईना हळद मिक्स करून आज हळदीचं लेपन करून आज छान रांगोळी वगैरे काढूया. तर तेही मी केलेलं आहे. आज दिवाबत्ती छान केलेली आहे, पूजा झाली माझी, स्वयंपाक माझा चालू आहे. आता मी डाळ इकडे लावली कुकरला छोट्या, इथं भात झालेला आहे. आणि ही भाजी जसं मी म्हटलं खूप कमी क्वांटिटीमध्ये, तर हे ह्याची पातळ आमटी करायची असं मी ठरवलं, पण आता विचार केला की हे ग्रेशूला खूप आवडली ही भाजी, परवा आईने दिलेली, तर गावाकडून बनवून दिली होती आईनी, तर ग्रेशूला खूप आवडली. तर मी विचार करते ही तिच्यापुरती उद्या स्कूलला जाण्यासाठी तिला होईल, तिच्या टिफिनपुरता, तर हे उद्याच करायचं तिच्यापुरतं. आणि आत्ता मेथीची भाजी बनवणार आहे मी, जी मला निवडायची आहे. आता सकाळीच हे घेऊन आले होते मेथी, तर ती आता मला निवडायची आहे, तर ती आता निवडून घेते. आणि आता 7:30 झालेत, 7:30 वाजून 5 मिनटं, 7:30 वाजून 5 मिनटं झालेली आहेत. आणि अजून ग्रेशूचा अभ्यास वगैरे काही नाही आहे. तिला जस्ट मी आंघोळ घातली, ती खाली गेली आता खेळायला. जसं मी दाखवलं आता इथे सगळा असा पसारा करून गेलेली आहे. तिला बोलली मी नंतर करूया, पण तिला इतकी घाई होती की नाही आत्ताच करायचं आहे तिला, तर ठीक आहे म्हटलं. तर चला मी पटकन स्वयंपाक आवरून घेते पहिला, आणि मग जमल्यास ऑर्गनायझर ते पूर्ण व्यवस्थित जर आज मी सेट केलं तर तेही तुम्हाला थोडक्यात मी व्हिडिओमध्ये दाखवेनच. आणि आत्ता आईचा फोन आलेला गावाकडून, मामाच्या आईचा, मामाचा बाबा सकाळी आला होता बघायला, तब्येत बरी नाही म्हणून. तर कधी कधी ना खूप भारी वाटतं हे सगळं. खूप जास्त अटॅचमेंट आहे त्यांच्यासोबत, कारण मी लहानपणापासून त्यांच्याजवळच राहिलेली आहे. मामाच्या घरी राहिले मी माझ्या, आणि मला लहानाचं मोठं त्यांनीच केलेलं, आईने बाबांनी, तर त्याच्यामुळे ती लोकं जास्त कनेक्ट आहेत माझ्याशी. मला जरा जरी काय झालं ना, पहिला बघायला येतात इकडे. साधी भोळी गावाकडची माणसं, एवढा तर वय झालं आहे बाबाचं, तरी पण मी बोलली नको कशाला उगाच बसमधनं दगदग करून येतोस, नको येऊ बोलली, तरी पण ऐकलं नाही. येऊन बघून गेला. वरून सकाळी मी झाडू मारत होती, मला सांगायला आवडेल ते खरं तर. सकाळी मी झाडू मारत होती टेरेसवर आणि तेवढ्यात बाबा आला आणि मी तोंडाला रुमाल बांधून घेतला होता, कारण मला धूळ इन्फेक्शन आहे धुळीचं, त्यामुळे असं सर्दी खोकला वगैरे असेल तर स्पेशली जास्त त्रास होतो, म्हणून मी तोंडाला रुमाल बांधला होता आणि झाडू मारत होती टेरेस. बाबा येऊन ओरडायला लागला की तुला कोणी सांगितलं झाडू मारायला, कशाला झाडू मारायला लागलीस ते, परत धूळ जाऊन नाकामध्ये सर्दी वाढते, तुला सवय नाही ह्या सगळ्या गोष्टींची, कशाला करतीस तू. मग मी असं सहजच त्याची मस्करी करायची म्हणून म्हटलं की मग लग्न करून दिलाय तर करायला पाहिजेत ना, तर तो हे कोण करणार मग कामं, हे थोडी नवऱ्याला लावू शकतो आपण. तर बाबा बोलतो एक दिवस आजारी असल्यावर नवरा करू शकतो, सांगायचं उत्तमला, करतो तो. तर मी म्हटलं नाही ते करणार होते पण ते भाजी आणायला गेलेत म्हटलं, मग घरात भाजी आणि कांदे नव्हते तर ते आणायला गेलेत आणि म्हणून मी करते. मला बोलतो हे करू नको, सोडून दे, असं राहिलं तर चालतंय ते, स्वतःची तब्येत सांभाळ पहिला, स्वतःचा जीव महत्त्वाचा, पहिला स्वतःला बघायचं, नंतर हे सगळी कामं वगैरे, नंतर ही सगळी कामं वगैरे करायची, असं म्हणून चालूच केला, बंदच होईना. नंतर मग ते कसं बसं त्याला शांत केलं आणि मग चहा द्यायला घरात आली आणि फोडणी देत होती, पोहे बनवत होती मी सकाळी नाश्त्याला, तर तेव्हा पण बडबड करायला लागला की स्वयंपाकाचं तुला जमत नाही, ते फोडणीचा वास गेला, तेलाचा वास गेला की खोकला वाढतो, कशाला करायलीस तू स्वयंपाक. मी म्हटलं मग आता पार्सल आणू का बाहेरून? तर बोलतो नाही गं, पण काय झालं त्याच्यावर काय उपाय करता येतो का बघ की जरासं म्हणे, नाहीतर एक काम कर, एकदम असं जाड कापड बघून नाकाला तोंडाला बांधून घे आणि मग फोडणी दे, म्हणजे वास जात नाही त्याचा. म्हणजे इतक्या छोट्या छोट्या गोष्टी तो ऑब्झर्व करत होता ना, मला खरंच खूप भारी वाटले. एवढी काळजी ना <coughs> आपण स्वतःची कधीच घेत नाही. आणि मी लहानपणापासून त्यांच्याजवळ राहिल्यामुळे ते लोक जास्त कनेक्ट आहेत. मला जरा जरी त्रास झाला, काही झालं तरी पटकन पॅनिक होतात. मी खूप वेळा त्यांना समजून सांगायचा प्रयत्न करते की एवढं पॅनिक नका होऊ, पण ऐकत नाहीत. मी माझ्या माहेरी गेली म्हणजे मम्मीकडे गेली तर आवर्जून आई तिथे एक दिवस राहायला येते, कारण तिथे मी गेलेली असते म्हणून. म्हणजे तिला तिच्या मुलीपेक्षा जास्त ओढ माझी आहे, मी तिथे जाते म्हणून. कारण लग्न झाल्यापासून मला तिकडे जाताच येत नाही आहे मामाच्या घरी राहायला स्पेशली. मला आठवतच नाही मी राहायला कधी गेली असेल सध्या. मग मी तिकडे राहायला जात नाही म्हणून मी जिथे राहायला एक दिवसासाठी गेली तिथे आई येते भेटायला. आणि आत्ता पण ती फोन केली की मला आज यायला जमलं नाही म्हणून बाबाला पाठवून दिलं होतं, तर दसरा झाल्यानंतर मी एकदा तुला भेटायला येतो. आणि काही घरगुती उपाय पण सांगत होती की हे असं असं कर म्हणजे लवकर कमी होईल, आणि सुट्टी पडली असेल बाळाला तर घेऊन ये, 2 दिवस इकडे राहून जाये, आलीच नाहीस किती दिवस झाले. तर ना एवढं भारी वाटतं ना, हे प्रेम ना खूप म्हणजे नशीबवाल्यांना भेटतं असं म्हणेन मी.
हे घालू ह्याच्यात.
मी नंतर घालते बाळा. आता आली मॅडम परत आणि परत आता ते बँगल्स घालून ठेवायचे आहेत तिला.
ब्लॅक कलरचे वेगळा घालू डार्क मध्ये, ग्रीन मध्ये.
तर ना ह्या छोट्या छोट्या गोष्टी खूप छान वाटतात. इतकी काळजी खरं तर आम्ही त्यांची घ्यायला पाहिजे, तर ती दोघंजण माझी घेतात.
ह्यावेळे
हा सेपरेट ठेव. तर कधी कधी वाईट पण वाटतं की एवढ्या जवळ, म्हणजे अगदी पाऊण तासाच्या अंतरावर आहे मामाचं गाव आणि मी जिथं राहते ते ठिकाण, म्हणजे जवळजवळ 1 तास धरून चला, पण माझं जाणं होत नाही वरचेवर. आणि पहिला मी महिन्यातून एकदा जात होते, पण आता तेही मला जाणं पॉसिबल होत नाही आहे. तर खूप वाईट वाटतं, पण पर्याय नाही आहे त्याला, कारण पिलूची शाळा आली, ह्या सगळ्या गोष्टींमध्ये इकडच्या जबाबदाऱ्या आणि मग ह्या सगळ्यामध्ये नाही मॅनेज होत. पण फोन वगैरे मी करत असते त्यांना वरचेवर, पॉसिबल झालं तर एक फेरी पण मारतेच. पण सध्या आता मी ह्या 2 महिन्यांमध्ये खूप कमी वेळा गेली आहे तिकडे. तर बघू जमलं तर, आता तब्येत ठीक झाली तर एकदा जाऊन येईन मी तिकडे. तर चला मी स्वयंपाक करून घेते पहिला. तर ही मेथीची भाजी सकाळी घेऊन आलेले, तर ही आता मी निवडून घेते. खूप छान आहे हिरवीगार आणि एक जोडी होईल आम्हाला आता. संध्याकाळच्या स्वयंपाकाला, संध्याकाळच्या जेवणाला होते, दुपारच्या जेवणाला वगैरे होत नाही, कारण डब्यांना वगैरे पुरत नाही.
माझ्या बी बँगल.
ग्रेशूचा टिफिन आला, 2 टिफिन असतात तिला, तर त्याच्यामुळे ती पुरत नाही, म्हणून मग ही आत्ता बनवते आणि उद्याही ग्रेशूसाठी टिफिनसाठी मी बनवते, जसं मी आत्ता सांगितलं. तर चला तिचा अभ्यास पण मी घेत घेत भाजीपाला निवडून घेते, वेळ झाला आता, पटकन आवरून घेते.